आज आमरस पुरीचा बेत आहे आणि ह्या ज्या टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत ना, ह्या अतिशय वेगळ्या पद्धतीने तयार केलेल्या आहेत. पुरीसाठी पीठ भिजवत असताना पिठामध्ये जर ही पेस्ट टाकली तर पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही आणि पुढचे 2 तास तरी किमान त्या टम्म फुगलेल्या राहतात आणि पुऱ्या छान खुसखुशीतसुद्धा तयार होतात, अजिबातच मऊ लुसलुशीत वगैरे होत नाहीत. तुम्ही इथे बघू शकता की सर्व पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत आणि मेन म्हणजे अजिबात तेलकट वगैरे झालेल्या नाहीत आणि मस्त खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. आणि या पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी जो आंब्याचा रस तयार केलेला आहे तो मिक्सरचा अजिबात वापर न करता किंवा पारंपरिक पद्धतीने आंबे चोळून न घेता बनवलेला आहे आणि त्यामुळे तो चवीला सुद्धा खूप छान लागतो. चला तर मग अक्षय तृतीया स्पेशल किंवा उन्हाळा स्पेशल मस्त आंब्याचा रस आणि त्यासोबत टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. तर आंब्याचा रस बनवण्यासाठी इथे मी 4 आंबे घेतलेली आहे. सर्वात आधी ना हे आंबे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. मी फक्त अर्धा तासच हे आंबे पाण्यामध्ये ठेवले होते, पण जर तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर कमीत कमी 1 तासासाठी तरी हे आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता हे आंबे छान हाताने धुवून घ्यायचे. इथे मी 2 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे आंबा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर इथे मी एका आंब्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने उरलेले सर्व आंबेसुद्धा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता लगेचच आपण आंब्याचा रस बनवून घेऊ. तर रस बनवण्यासाठी एखादं काचेचं भांडं घ्यायचं किंवा मग एखादं पातेलं घ्यायचं, त्यावरती अशी चाळणी ठेवायची आणि त्या चाळणीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी याप्रमाणे आंब्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. चाळणीवरती या पद्धतीने आंब्याची फोड घासून घेतली ना की रस सर्व खाली पडतो चाळणीमधून. इथे तुम्ही बघू शकता. आणि आंब्याच्या सालीला सुद्धा अजिबात रस वगैरे शिल्लक राहत नाही. या पद्धतीने जर आंब्याचा रस बनवला तर तो लवकर काळा पडत नाही आणि आंब्याची जी ओरिजिनल चव आहे ती सुद्धा अशीच टिकून राहते. तर याच पद्धतीने चारही आंब्याचा रस मी बनवून घेतलेला आहे आणि चाळणीला लागलेला जो आंब्याचा रस आहे तो सर्व काढून घ्यायचा, तो सुद्धा अगदी सहज निघतो. आणि जो काही चाळणीला चिकटलेला आंब्याचा रस आहे तो थोडासा धुवून घ्यायचा, म्हणजे पूर्ण रस निघून जातो, म्हणजे काहीही वाया जात नाही. नंतर इथे मी पाणी टाकून थोडंसं धुवून घेतलेलं होतं, त्यामुळे विस्करच्या मदतीने हे सर्व आंब्याचा रस मी छान एकजीव करून घेतलेला आहे. नंतर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये 3 मोठे चमचे आपल्याला साखर टाकायची आहे. नंतर 2 वेलची घेतलेली आहेत, म्हणजेच वेलचीचे दाणे, ते यामध्ये टाकायचे आणि मिक्सरला याची बारीक पावडर करून घ्यायची. तुमच्याकडे आधीच पिठी साखर असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. आता वेलची टाकून जी पिठी साखर बनवून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये टाकायची आहे आणि यालासुद्धा रसामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं गोड किती हवं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. आंबे किती गोड आहेत त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त लागू शकते. तर अशा वेगळ्या पद्धतीने आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त दाटसर झालेला आहे. आता हा आंब्याचा रस आपण थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ, म्हणजे तो छान थंडगार तयार होतो आणि लगेचच पुरी बनवायला सुरुवात करू. तर जी आपण पेस्ट वापरणार आहोत तर ती पेस्ट बनवण्यासाठी इथे मी 2 पोहे खाण्याचे चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे.
आणि 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, ते सुद्धा साल नसलेली घ्यायची. दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून कमीत कमी अर्धा तासांसाठी याला भिजत ठेवायचं आहे. नंतर मी इथे एक काचेच्या भांड्यामध्ये 2 कप म्हणजे 2 वाट्या यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर 1/4 कप म्हणजे पाव वाटी यामध्ये बारीक रवा टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर जी अर्धा तास आपण डाळ भिजत ठेवलेली होती ती छान भिजलेली आहे. नंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सर्व डाळ टाकायची आहे. फक्त जे पाणी टाकलं होतं ते सर्व काढून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची. आणि ही सर्व पेस्ट आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये टाकायची आहे. ही पेस्ट टाकल्यामुळे ना पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही, बराच वेळ मस्त टम्म फुगलेल्या राहतात आणि पुऱ्या चवीला तर खूपच भारी लागतात. त्यामुळे एक वेळ घरी नक्की बनवून बघा. आता यामध्ये मी 1 पळी तेल टाकलेलं आहे आणि चमच्याने सर्व साहित्य छान एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल ना तर यामध्ये तुम्ही पोहे खाण्याचे 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे सुद्धा पुऱ्या छान खुसखुशीत तयार होतात. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक मस्त घट्ट असा याचा गोळा भिजवून घ्यायचा आहे किंवा पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त डाळी घेताना समप्रमाणात घ्यायच्या किंवा मुगाची डाळ थोडीशी जास्त घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त उडदाची डाळ जास्त घ्यायची नाही, नाहीतर पुऱ्यांना उडदाच्या डाळीचा चव जरा जास्त लागेल. पीठ भिजवून झालेलं आहे, यावरती झाकण ठेवायचं. फक्त 10 मिनिटांसाठी याला मुरवत ठेवायचं आहे. नंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होत आहे तोपर्यंत आपलं कणिकसुद्धा मस्त मुरलेली आहे. आता लगेचच याच्या पुऱ्या बनवून घेऊ. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कणिक थोडीशी मळून घ्यायची. नंतर लिंबाच्या आकारा एवढा छोटासा कणकेचा गोळा घ्यायचा आणि याला छान गोल गरगरीत आकार द्यायचा. या गोळ्यावरती दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आणि पुरी लाटून घ्यायची. पुऱ्या लाटत असताना जर त्याला पीठ लावलं तर पुऱ्या तळत असताना पीठ तेलामध्ये उतरतं आणि त्यामुळे तेल थोडंसं खराब होतं. त्यामुळे शक्यतो तेलाचाच वापर करायचा. इथे कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. मध्यम आचेवरती याला मस्त गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक पुरी सोडायची आणि थोडंसं झाऱ्याच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने याला थोडंसं दाबून घ्यायचं आणि पुरी छान टम्म फुगवून घ्यायची. तुम्ही बघू शकता पुरी मस्त टम्म फुगलेली आहे आणि या पद्धतीने एकन एक पुरी छान फुगते. इथे मी काही पुऱ्या पांढऱ्या रंगावरती तर काही हलकासा तांबूस रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुऱ्या लालसर रंगावरती सुद्धा तळून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता एकन एक पुरी मस्त फुगत आहे. याच पद्धतीने सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे. फक्त मुगाच्या डाळीची आणि उडदाच्या डाळीची पेस्ट बनवताना ती एकदम बारीक बनवून घेतली तरीसुद्धा चालेल, फक्त त्यामध्ये दाना दाना राहता कामा नये. जर दाना राहिला तर पुऱ्यामध्ये जिथे दाना येणार तिथं ती पुरी फुटू शकते किंवा ती फुगणार नाही. या पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या ना तर चवीला खूपच छान लागतात. एकदा का तुम्ही या पद्धतीने पुऱ्या बनवल्या तर प्रत्येक वेळेस याच पद्धतीचा वापर करून तुम्ही पुऱ्या बनवणार. इथे मस्त थंडगार असा आंब्याचा रस मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. केशरनी थोडंसं याला सजवून घेतलेलं आहे आणि पुऱ्या तर तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट वगैरे झालेल्या नाहीत आणि मस्त टम्म फुगलेल्या आहेत.
तर आमरसपुरीचा हा बेत घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.